महाराज, तुम्ही रयतेचे रक्षण कर्ते होता. आपल्या कर्तृत्वानं भारताच्या इतिहासाला एक नवी दिशा दिली. तुमच्या पराक्रमामुळेच आपण स्वराज्य निर्माण करू शकलो. पण आज किल्ल्यांच्या माथ्यावर तुमचे पुतळे उभे असले तरी तुमचं शासन मरण पावलंय. शौर्याने भरलेल्या त्या शाही किल्ल्यांमध्ये आज केवळ शीतलता आणि मौन आहे. तुमच्या नावावर निवडणुका लढवल्या जातात, परंतु त्याच्या प्रत्येक पावलावर केवळ राजकारणी स्वतःची पोळी भाजून घेतायत. तुमचं शौर्य, तुमचं कार्य आणि तुमची महानता केवळ एक बिल्ला बनून राहिली आहे. महाराज, तुम्ही रयतेचे रक्षण करते होता, पण आज जागोजागी फक्त शासनकर्ते उरलेत. chhatrapati shivaji maharaj हे एक नाव म्हणजे प्रत्येकासाठी भावनिक स्थान निर्माण करणार आहे. आणि म्हणूनच की काय महाराजांच्या नावावर आज कित्येक निवडणुकांमध्ये राजकारणी फक्त स्वतःचा स्वार्थ साधून घेतायत आणि नंतर महाराजांचा त्यांना जणू काही विसरच पडतोय. आज जेव्हा आपण या इतिहासाच्या पायऱ्यांवर उभं राहतो तेव्हा एकच विचार मनात येतो की आम्ही खरंच त्यांचे योग्य पालन करतोय का? आणि मनाच्या कोपऱ्यातून आवाज येतो, मुळीच नाही. आणि नंतर डोळ्यासमोर येतात तो पडलेला पुतळा, कित्येक वर्षांपासून रखडलेलं शिवस्मारकाचं काम, महाराजांना जन्म देणाऱ्या त्या महापुरुषाची समाधी जी आज दुर्लक्षित केली जातीये, त्यावर साधं पत्र्याचं शेड सुद्धा नाही. ते कित्येक गडकिल्ले त्यांच्या संवर्धनासाठी कोणताच नेता किंवा सरकार पुढाकार घेत नाहीये, हे दुर्दैव आहे. महाराज, तुमच्या विचारांची, तुमच्या कर्तृत्वाची आज कशीही अवहेलना केली जातीये. तुमचे किल्ले, तुमची संपत्ती, तुमचे कर्तृत्व ते आज कोणत्याही रक्षणासाठी, कोणत्याही संवर्धनासाठी दुर्लक्षित झाले आहेत. प्रत्येक गडकिल्ले आणि स्मारक जिथं तुमचं महत्त्व आज जिवंत आहे त्याचं संवर्धन करणारा एकही नेता नाही. सरकार पुढाकार घेत नाही. ते गडकिल्ले, त्या शूर सैनिकांच्या शौर्यांच्या आठवणींनी भरलेली स्थळं आज त्यांच्यावर फक्त वाऱ्यांचा आवाज आहे. या गोष्टींकडे सामान्य माणूस खूप अपेक्षा घेऊन सरकारकडे बघतोय, पण फक्त निवडणुकांपुरतंच माझ्या महाराजांच्या नावांवर कित्येक आश्वासनं दिली जात आहेत, पण सत्यात मात्र काहीही येत नाही. त्याचंच खरं वास्तव या व्हिडिओमधून पाहूयात. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय T O D Marathi. एकोणीसशे शहाण्णवचे महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी यांनी शिवस्मारक बांधण्याचा विचार मांडला होता. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव साली सरकारनं शिवस्मारक उभारणीसाठी एक समिती स्थापन केली. सुरुवातीला खरं तर या समितीने गोरेगावमधल्या फिल्म सिटी परिसरात या स्मारकाची जागा निश्चित केली होती, पण फिल्म सिटीच्या व्यवस्थापनानं शिवस्मारक फिल्म सिटी भागात उभारण्यास विरोध केला आणि शिवस्मारकाचं काम अडखळलं. त्यानंतर दोन हजार चार ला काँग्रेसचे मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी देखील शिवस्मारकाची घोषणा केली. त्याचबरोबर काँग्रेस राष्ट्रवादीच्या तेव्हाच्या संयुक्त निवडणूक जाहीरनाम्यामध्ये सुद्धा शिवस्मारकाचा उल्लेख केला गेला होता. त्यानंतर जवळपास बारा वर्षांपूर्वी तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी विधान परिषदेत घेतलेल्या चर्चेदरम्यान स्मारक हे अरबी समुद्रातच होईल हे स्पष्ट केलं आणि मग शेवटी चोवीस डिसेंबर दोन हजार सोळाला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाण्यात पूजन करत स्मारकाचं काम सुरू करणार असल्याचे निर्देश दिले होते. ऑक्टोबर दोन हजार अठरा साली स्मारकाच्या कामाला सुरुवात झाली आणि एल अँड टी या कंपनीला या स्मारकाचं काम मिळालं. पण याच दरम्यान एका सामाजिक संस्थेनं या विरोधी सर्वोच्च न्यायालयात याचिका सादर केली. त्यांचं कारण म्हणजे की अशा प्रकल्प उभारणीसाठी सरकारी नियमावली म्हणजे सी आर झेड अर्थात कोस्टल रेग्युलेशन झोन या प्रकल्प उभारणीसाठी राज्य सरकारच्या विनंतीनुसार केंद्र सरकारने सी आर झेड नियमावलीत बदल केले आणि याच बदलांच्या विरोधात याचिका दाखल करण्यात आली होती. आणि याच याचिकेवर सर्वोच्च न्यायालयानं अकरा जानेवारी दोन हजार एकोणीसला पुढील आदेश येईपर्यंत स्मारकाचं कोणतंही काम करण्यास बंदी घातली. त्यानंतर आजपर्यंत स्मारकाचं काम रखडलंय. एवढी वर्ष होऊन देखील स्मारकाची एक वीट सुद्धा रचली गेली नाहीये. सुप्रीम कोर्टाने या स्मारकाच्या कामाला स्थगिती दिली. पर्यावरण प्रेमींनी आणि स्मारकाच्या आसपास राहणाऱ्या कोळी बांधवांनी स्मारकाच्या कामाला विरोध केला अशा अनेक बातम्या समोर आल्या. पण शिवस्मारकाचं काम नेमकं कुठं अडलंय, काम पूर्ण होईल की नाही आणि झालं तर कधीपर्यंत पूर्ण होईल असे अनेक प्रश्न आजही निरुत्तरच आहेत. अरबी समुद्रातील शिवस्मारक उभारण्यास अद्याप सुरुवात देखील झालेली नाहीये आणि प्रकरण न्यायालयात असलं तरीही दोन हजार तेवीस पासून आजवर या प्रकल्पासाठी पंचवीस कोटी त्र्याहत्तर लाख रुपये खर्च करण्यात आले आहेत अशी धक्कादायक माहिती काही दिवसांपूर्वी एका वृत्तपत्रात आली होती. मध्ये काही दिवसांपूर्वी अमोल कोल्हे यांनी संसदेत शिवस्मारकाचा मुद्दा उपस्थित केला होता. राम मंदिर झालं पण शिवस्मारकाचं काय असा संतप्त प्रश्न अमोल कोल्हे यांनी उपस्थित केला होता. राम मंदिर एक स्वप्न ज्याची प्रतीक्षा लाखो लोकांना होती. अनेक वर्षांच्या संघर्षानंतर अखेर ते स्वप्न पूर्ण झालं. ते पूर्ण तर झालंच, अर्थात निवडणुकांचं बिगुल वाजण्याआधीच मंदिर अपूर्ण असतानाच मंदिराचं लोकार्पण केलं गेलं. दुर्दैव असं की मंदिर बांधल्यानंतर पहिल्याच पावसात राम मंदिरातील रामलल्लांच्या गाभाऱ्यात पाण्याची गळती सुरू झाली. असंच काहीसं महाराजांच्या पुतळ्यासोबत पण घडलं होतं. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणच्या राजकोट किल्ल्यावर महाराजांचा पुतळा बसवण्यात आला होता. चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी नौदल दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पुतळ्याचं अनावरण झालं होतं. पण आठच महिन्यात हा पुतळा कोसळला. पण विचार करा, महाराजांनी बांधलेले गड किल्ले अजूनही उभे आहेत, मग फक्त आठच महिन्यात त्यांचा पुतळा कसा काय कोसळू शकतो? नौदल दिन तर निमित्त होतो. खरं तर लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी या पुतळ्याचं घाईघाईत बांधकाम करून अनावरण केलं आणि नंतर आठच महिन्यात ही घटना घडली.
सिंधुदुर्ग, मालवण, राजकोट किल्ल्यावर chhatrapati shivaji maharaj यांचा पूर्णाकृती तलवारधारी साठ फूट उंच पुतळा उभारण्यात आला होता. त्यासाठी चोवीस कोटी बहात्तर लाख रुपये खर्च करण्यात आले होते. त्याचं आयुर्मान शंभर वर्ष असेल असं सांगण्यात आलं होतं. पण अवघ्या आठच महिन्यांनंतर सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ला हा पुतळा कोसळला. त्यानंतर आरोप प्रत्यारोप झाले होते. तसेच पुतळा बांधकाम सल्लागार व शिल्पकार यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. संबंधितांना अटकही झाली. दरम्यान सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने राजकोट किल्ल्यावर chhatrapati shivaji maharaj यांचा पुतळा उभारण्याचा निर्णय पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आला होता. आता एस एस तीनशे सोळा दर्जाचे स्टेनलेस स्टील वापरून आर सी सी चबुतरा तयार करण्याचं काम वेगानं सुरू आहे. तसंच स्टेनलेस स्टीलचे फ्रेमवर्क वापरून कांस्य धातूचा पुतळा उभारण्यास मान्यता देण्यात आली आहे. हा पुतळा उभारण्याची जबाबदारी प्रसिद्ध शिल्पकार श्रीराम सुतार यांच्या राम सुतार आर्ट क्रिएशन कंपनीला देण्यात आली आहे. शिवाजी महाराजांचा पुतळा केवळ एक धातूची मूर्ती नव्हे, तर ते एक प्रतीक आहे त्या पराक्रमाचं, त्या धैर्याचं, त्या स्वराज्य स्थापनेच्या दिव्य कार्याचं. हे कार्य मुळात आपल्या लोकशाहीच्या आधारावर उभं राहिलंय, पण त्यांच्या सन्मानात आपण नक्कीच कमी पडलोय. महाराजांच्या सन्मानात आपण कमी पडतोय, पण त्यासोबतच या महान व्यक्तीला जन्म देणाऱ्या त्या महापुरुषाचं तरी काय हो, आपण तर त्यांना पण विसरलोय. शिवाजी महाराजांचे वडील यांच्या समाधीवर साधं छत देखील नाहीये. त्या वीर पित्याच्या समाधीवर साधं गंजक्या पत्राचं सुद्धा छप्पर नाही. ती दुरवस्था पाहून कोणाच्याही डोळ्यात पाणी आणि पोटात गोळा उठेल अशी खंत ज्येष्ठ साहित्यिक आणि पानिपतकार विश्वास पाटील यांनी फेसबुक पोस्ट लिहून व्यक्त केली आहे. विश्वास पाटील पुढे म्हणतात की मल्लेशराव सारख्या मंडळींनी दावणगिरीमध्ये शहाजीराजे स्मारक समिती स्थापन केली आहे. तिथून ऐंशी किलोमीटर अंतरावरून ही मंडळी महिन्या दोन महिन्यातून अधेमध्ये इथं येत असतात. छोटे व्यवसाय करणारी, मराठी भाषा न जाणणारी ही महाराष्ट्रीयन मंडळी इकडे शहाजी सेवा करण्याचा प्रयत्न करतात, परंतु त्यांची ताकद खूप छोटी आहे. जय शिवाजी जय भवानी अशी घोषणा सर्वच राजकीय पक्ष इकडे देतात, पण शिवरायांसारख्या सामर्थ्यवान पुरुषाला घडवणाऱ्या त्या महान पित्याकडे महाराष्ट्राने मात्र साफ दुर्लक्ष केलंय. या आणि अशा कित्येक गोष्टी आहेत ज्यावरून खरंच आपलीच आपल्याला लाज वाटली पाहिजे की एक नायक, एक शूर योद्धा, एक आदर्श राजा ज्यांनी आपल्या राज्यासाठी रक्ताचं पाणी केलं, ज्यांनी स्वराज्याची स्थापना केली, आपल्या लोकांच्या आणि देशाच्या भल्यासाठी प्रत्येक गोष्टीला महत्त्व दिलं, प्रजेचं रक्षण आणि उन्नती करण्यात आपल्या जीवनाची घडी घातली, परंतु आज या शिवरायांच्या राज्यात त्यांच्या नावाचा जय जयकार राजकारणी फक्त निवडणुकांपुरतंच करतायत. पण खरं तर याला आमच्यासारखे सामान्य लोक पण कारणीभूत आहेतच. महाराजांचं नाव येताच महाराष्ट्रातील जनता भावनिक होते आणि आम्हाला पण हे राजकारणी लोक भुरळ घालण्यात यशस्वी होतात आणि इथेच आमच्या वेड्या भावनेचा पण घात होतोय. पण या सगळ्यासाठी आम्हाला माफ करा महाराज, आम्ही आपल्याला योग्य सन्मान देण्यास कमी पडलो. आम्हाला तुमचं ऋण आहे. आजच्या पिढीला तुमचं महत्त्व कळतंय. आम्ही तुम्हाला विसरणार नाही. तुमच्या कर्तृत्वावर आणि तुम्ही दिलेल्या स्वराज्याच्या संकल्पनेवर आम्ही आपल्या कर्तव्याचा आदर नेहमी ठेवणार आहोत. तुमचं कार्य, तुमचं शौर्य, तुमचं स्वराज्य त्याचं आम्ही जतन करू आणि त्याला योग्य सन्मान देण्याची आम्ही आता पूर्णपणे जबाबदारी घेऊ.